पाकिस्तानवर वर एअर स्ट्राईक करण्यात आली तसेच आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ऑपरेशन सिंदूर वर आता पहिली प्रतिक्रिया दिली आहे ईट का जवाब पत्थर से खून का बदला खून से प्रधानमंत्री देतील असे एकनाथ शिंदे माध्यमांशी बोलताना म्हणाले पाहुयात मी खरं म्हणजे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींच अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद देतो की ज्या आपल्या देशातले निरपराध बेकसूर पर्यटक पहलगामला गेले होते आणि आपल्या मुली बाळींच्या समोर लाडक्या बहिणींच्या समोर त्यांच कुंकू पुसण्याचं काम त्यांच्या करत्या पुरुषांचं पतींच गोळ्या घालून हत्या करण्याचं पाप ज्यांनी केलं माणूस तिला के काळीमा फासण्याचं काम त्यांनी केलं त्यांनी त्यांना त्या दहशतवाद्यांना आणि पाकला आदरणीय प्रधानमंत्री आम्ही अगोदरच सांगत होतो आदरणीय प्रधानमंत्री जशाच तसा उत्तर देतील आणि ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून आमच्या लाडक्या बहिणींच मुली बाळींच आणि जे काही कुंकू भुसण्याचं पाप केलं त्यांना धडा शिकवला